चिपळूण नगरपालिका निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून नित्यानंद भागवत आपण प्रभाग क्रमांक बारा मधून निवडणूक लढवतात, काय सांगाल?
गेली तीस ते पस्तीस वर्ष, एकोणीसशे एक्क्याण्णव साली वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी समाजकारण राजकारणामध्ये काम करतोय. ह्या समाजकारण राजकारणामध्ये काम करताना दोन हजार तेवीस पर्यंत निष्ठेने शिवसेना भाजप युतीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि हे करत असताना मी राजकारण लोकप्रतिनिधित्व वगळता अनेक पदांवर काम करता आलं मला आलं आणि त्या पदावर काम करताना असताना भरपूर काही विक लोकांची कामं केली, चांगल्या प्रश्नांवर आवाज उठवला आणि ह्या सगळ्यांचा परिपाक म्हणून मी ह्या वेळेला अपक्ष निवडणूक लढवतोय.
नित्यानंदजी, आपण बोलत होते या ठिकाणी दोन हजार एकवीसचा पूर असो किंवा आता नऊ वर्ष जो कारभार जो आहे तो आपण पाहताय की निवडणुका झाल्याने प्रशासकीय कारभार आहे, कसं वाटतं तुम्हाला चिपळूणचा विकास झाला?
नाही, चिपळूणचा विकास हा विकास असा बघायला गेला तर तो काही ना काहीतरी होत असतो, पण तो विकास हा एका विशिष्ट चॅनलने एका चांगल्या पद्धतीने होण्याची गरज असते. विकास कामं होत असताना एकदा का रस्ता झाला की तो कमीत कमी पाच वर्ष टिकावा अशी नागरिकांची अपेक्षा असते. पण आज रस्ता झाला की एक पावसाळा गेला की पुढच्या पावसाळ्यात त्याला खड्डे पडलेले असतात. गटारं होतात पण गटारांचं पाणी वाहत नसतं, गटारं तुंबलेली राहतात, म्हणजे किंवा गटाराला लेवल पण नसते, नुसती तुंबलेली राहतात त्याचा अर्थ लेवल पण नसते. तर अशी कामं विकास कामं करून आणि अशा कोट्यवधीचा निधी खर्च करून मी विकास केला म्हणण्याला काय मला थोडंसं वाटतं, म्हणजे विचित्र वाटतं. तुम्ही बघाल तर इंदिरा गांधीमध्ये आपण जातो, इंदिरा गांधी आपण आता चांगल्या पद्धतीने चालवतोय, पण ज्या खुर्च्या आहेत त्या आता मागणं बघितलं तर सगळ्या त्या गंजलेल्या दिसतात. अशा अशा अनेक कामं आहेत की ज्या कामांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी राखली गेलेली नाहीये. तर काही दिवसापूर्वी बघा आपण महाराजांचा अश्वारूढ पुतळा चं अनावरण झालं, पण मागच्या साईडचं शिल्प नव्हतं, हल्ली नंतर ते बसवलं गेलं. ते का असं नंतर बसवलं गेलं ते पण समजत नाही. मी ह्या काही गोष्टी ह्या आत्ता माझ्या निदर्शनास आल्या. तर अशा अनेक विकास कामांचं बाबतीत बोलायचं झालं तर मी आत याच्या आतमध्ये याच्यासाठी जातोय की चिपळूणमध्ये विकास कामं होताना ती दर्जेदार व्हावीत आणि चांगल्या प्रकारची व्हावीत आणि ह्याचा मी आग्रह निश्चित धरीन. आणि जर तुम्ही असं विचाराल तर माझी पूर्ण राजकीय पार्श्वभूमी आहे, तर या राजकीय पार्श्वभूमीमध्ये माझं व्यक्तिमत्व आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग अजूनपर्यंत तरी लागलेला नाही आणि त्याच्यामुळे मी लोकांसमोर त्या भरवशावर लोकांसमोर जातोय आणि मी लोकांना मत मागतोय आणि मी विजयी नक्की होईन.
एकंदरीत नित्यानंदजी, आपल्या समोर जे आहे ते मोहन शेठ मिलकर आहेत, दुसरी गोष्ट निशिकांत भोजने आहेत, त्यानंतर सुधीर शिंदे मातब्बर उमेदवार आहेत, याच्यासमोर आपण निभाव राहू शकतो?
नक्कीच. जवळजवळ सिद्धकला अपार्टमेंट, वीरेश्वर कॉलनी, भोगाळे आणि बुरुमतळी ह्या भागामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून आजपर्यंत विधानसभा असो, लोकसभा असो, नगर परिषद असो, या प्रत्येक निवडणुकांमध्ये त्या त्या वेळेला काम केलेला माणूस आहे पक्षाचं प्रामाणिकपणे. आणि असं काम करत असताना मी वीरेश्वर तलावाला निधी आणण्यात यशस्वी झालो. त्रेचाळीस लाखाच्या निधीपैकी तेहतीस लाख रुपये निधी हा वीरेश्वर तलावासाठी आणला. आणि त्याच्या माध्यमातून माझी जी एकनाथ ठाकूरांशी ओळख झाली, त्या एकनाथ ठाकूरांच्या ओळखीमधून मी जवळजवळ दहा ते बारा लोकांना सारस्वतमध्ये नोकरीला देखील लावलं. आणि हे करत असताना मी कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवली नाही. तीच परिस्थिती गीते साहेबांकडे मी सेक्रेटरी म्हणून होतो. मला चिपळूण शिवसेनेने तसं बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारचं एवढे वर्ष प्रामाणिक राहून तसं मला काही दिलं नाही, असं खेदावेने म्हणून नमूद करावं असं वाटतं. आणि म्हणूनच मी शिवसेना दोन हजार तेवीसला सोडली. पण गीते साहेबांनी मात्र मला त्यांचा सेक्रेटरी म्हणून साडेचार वर्ष ठेवलं आणि ते ठेवत असताना, त्यांच्याकडे काम करत असताना मी माझं काम प्रामाणिकपणे केलं आणि आज माझ्यावर कुठल्याही प्रकारचा डाग, कोणीही शिंतोडा सुद्धा साधा माझ्यावर उडवू शकत नाही, ही माझी आजची परिस्थिती आहे.
एकंदरीत म्हणजे कोणी सिंतोडा उडू शकत नाही. मगाशी तुम्हाला प्रश्न विचारला होता की हे जे मोहन शेठ निगवे आहे ते नगरसेवक होते, निशिकांत भोजने उपनगराध्यक्ष होते, सुधीर सिंह उपनगराध्यक्ष होते, यांच्यासमोर आपला निभाव म्हणजे मी काय म्हणतोय की मातबर उमेदवार तुम्ही अपक्ष आहात, कसं पाहताय, कसं होऊ शकतं?
मातब्बर उमेदवार हा जो शब्द आहे हा आपल्या पठडीतला हल्ली शब्द आलाय. मातब्बर म्हणजे काय? लोकांच्या मनातला की मा की कसं काय?
नाही नाही मुळात कसं आहे, अभ्यास म्हणजे मुळात पाच वर्ष किंवा दहा वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. मातबरचा अर्थ असा होतो की पाच ते दहा वर्षाचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर काय वाडाची
आता विषय असा आहे की चिपळूण शहराचा विका विचार केला तर चिपळूण शहराला आता रेड ब्ल्यू लाईन अस्तित्वात आली. त्याच्यानंतर आपले टीपी वन, आम्ही आता जिथे आमचा प्रभाग आहे त्यातला अर्धा भागात टीपी वन मध्ये आहे आणि उर्वरित चिपळूण हे डीपी मध्ये आहे. ह्या डीपी आणि टीपी मध्ये नालेच अस्तित्वात नाही आहेत. काही प्रमुख जे नाले आहेत मोठे झालेले तेवढेच फक्त दिसतात, पण जे छोटे छोटे नाले आहेत की ज्या चिपळूण शहराचं संपूर्ण सांडपाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करू शकतात ते नालेच आपल्या नकाशावर नाही आहेत. त्यामुळे तिथे ते नाले अरुंद झालेत आणि त्याचे त्यामुळे आता चिपळूणमध्ये कधीही पाणी भरतं, कुठेही, म्हणजे खाली पाणी नसतं बाजारात, पण चिपळूणात वरच्या पेठेत पाणी कुठेतरी तुंबलेलं असतं, तुंबलेलं पाणी असतं, जरा वेळानंतर निचरा होतो पाऊस थांबल्यानंतर. ह्या ह्या जो काही प्रॉब्लेम आहे तो हा अभ्यासू आणि ते मातब्बर उमेदवारांनी आजपर्यंत का नाही पाहिला?
तुम्ही का केला ना, तुम्ही का गप्प बसला? तुम्ही आता म्हणता अनंत तुम्ही सेक्रेटरी ऐका म्हणते, तुम्ही आधी सेक्रेटरी होता, मग इतके वर्ष नितेंद्र होते कुठे, ते का शांत बसले?
हम्म, हम्म. नाही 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 तसा नाही विषय. मी जेव्हा सेक्रेटरी म्हणून होतो तेव्हा त्यावेळेला चिपळूणच्या अग्निशमन दलासंदर्भात पण पाठपुरावा करत होतो आणि मी ह्या नाल्यांसंदर्भात पण पाठपुरावा करत होतो. मी मी त्याच्या अगोदरपासून करतोय पण त्याच्यानंतर पण करत होतो. पण शेवटी कुठे असतं माहितीये का की जेव्हा आपण सभागृहात जाऊन बोलतो तेव्हा सभागृहात मी म्हणू म्हणू शकतो की मी हा मुद्दा माझा तुम्ही सभागृहाच्या पटलावर ठेवा, तो नोंदवा, भले त्या विषयाला विरोध होईल, पण तो नोंदवल्यानंतर त्याचा पुढचा जो पाठपुरावा करायचा आहे तो मला आता करता येईल आतमध्ये गेल्यानंतर, आणि म्हणूनच मी काम करतोय.
लोकशाहीमध्ये माणसाला बोलण्याचा अधिकार आहे आणि सभागृहात गेलं पाहिजे, काउन्सिलमध्ये बोललं पाहिजे असं काही नाही. कारण संविधान आपल्याला काय सांगत नाही. मुळात लोकशाहीमध्ये अधिकार असताना नित्यानंद भागवत नऊ वर्ष होते कुठे, आता निवडणूक आली, आता उभवलेत का, असे उद्या प्रचार होऊ शकतो ना.
नाही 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 असा प्रचार करतील, पण लोकांना वॉर्डातल्या माहिती आहे की नित्यानंद भागवत हा कधीही उपलब्ध असणारा कार्यकर्ता आहे. तो कुठल्याही प्रसंगामध्ये पुढे येतो आणि आपल्याला मदत करतोय. इथल्या सगळ्या लोकांना त्याची जाण आहे आणि त्यामुळे मी ह्या विश्वासावरच, मतदारांच्या विश्वासावर उभा आहे. मी मातब्बर माझ्यासमोर तीन तीन चार चार असतील त्याच्याशी मला काही घेणं नाही, पण माझा विश्वास माझ्या मतदारांवर आहे आणि मतदार निश्चित मला मत नाही नाही असतील, नाही असू शकतात, मी असं म्हणत नाही.
मग तुम्ही आता कबूल करता ते मात्र बाहेर म्हणून तुम्ही आता स्वतंत्र बोललात ना.
ते कुठल्या विषयात मातब्बर आहेत हा विषय वेगळा. मातब्बर हा शब्द वेगवेगळ्या विषयाकरता आपण लावू शकतो, त्यामुळे ते कुठल्या विषयात मातब्बर आहेत हे मी सांगू शकत नाही. पण माझा विश्वास माझ्या मतदारांवर आहे आणि त्याच्या जोरावर मी निश्चित निवडून येणार आणि ह्या वेळेला तुम्हाला सगळ्यांना नगर परिषदेत दिसणार हा माझा विश्वास आहे. आणि ह्या विषयामध्ये माझी कुलस्वामिनी भैरी हे माझ्या पाठीशी आहेत हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
तुमच्याविषयी वेगवेगळ्या वावड्या आता उठल्या जातात की मोहन शेठ मिरकरना सपोर्ट करण्यासाठी किंवा अशा काही गोष्टी असल्या वावड्या उठतात, काय सांगा?
मुळात आधी दोन हजार तेवीसला नवकोकण एज्युकेशन सोसायटी डीव्हीजे कॉलेजच्या संचालक पदाच्या निवडणुकीमध्ये मला शिवसेना उबाठा गटाने डावललं ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच वेळेपासून मी शिवसेना उभा उबाठा गटाला रामराम केलाय. की मी गेली दोन वर्ष हे मी पूर्ण अपक्ष म्हणून मी काम करतोय. माझे काही प्रश्न असतील, मग हायवेच्या युटिलिटी कॉरिडॉरमधल्या पाणी पुरवठा लाईनचा प्रश्न असेल, मी व्यक्तिगत एकटे उचलतोय. तुम्ही बघत असाल तर वृत्तपत्रामधून असू दे किंवा मेसेजमधून असू दे, सामाजिक कार्यकर्ता नित्यानंद भागवत असंच लोकांना बातमीत वाचायला मिळते. मी कुठेही आत्ताच्या घडीला उबाठाचा उमेदवार नाही, उबाठासाठी मी काम करत नाही, मी निवडून येण्यासाठी उभा आहे, मी कुणाला पाडण्यासाठी उभा नाही.
वावड्या उठल्या जातात ते भाजपकडून वावड्या उठतात,
कुणाकडनं वावड्या उठवल्या जातात त्याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही. मला माझ्या मतदारांवर विश्वास आहे, मतदार माझ्या पाठीशी आहेत, मला निश्चित निवडून देतील याची मला खात्री आहे.
काय एखादी मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
मतदारांना आवाहन करू इच्छितो असं की आपल्या वॉर्डामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी विकास कामांच्या बाबतीत घडतायत, मला उत्तम उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही प्रांत आपल्या पावरोसच्या रस्त्यापासून तुम्ही स्टँडकडे आलेत तर रस्त्याच्या दोन्ही साईडला योग्य प्रकारे गटार नाहीये, पण त्या घटना गटार नसल्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनच्या समोर रस्त्याची दुरावस्था झाली. हे आजपर्यंतच्या जे काही तथाकथित ह्या भागातले नगरसेवक होते, पुढारी होते, वेगवेगळ्या पक्षाचे गटनेते होते, उपनगराध्यक्ष यांनाही दिसलं नाही का कशी कामं करून घेतली पाहिजेत आणि कशी कामं केली पाहिजेत. ह्याच्यासाठीच मला आज जायचंय. भविष्यातल्या पाच वर्षामध्ये या वॉर्डातले या लोक म्हणजे प्रभागातले लोक हे मला पुढच्या वेळेसाठी बिनविरोध निवडण्यात निवडून देण्यासाठी निश्चित प्रयत्न करतील माझं काम बघून, याची मला खात्री आहे.
अपक्ष म्हणून आहात, उद्या समजा निवडून आला तर कोणता झेंडा घेणार?
नाही, अपक्ष आल्यानंतर एक हजार एक टक्के मी अपक्षच राहणार. कुठल्याही प्रकारे कुठल्या
तो अपोलो एखादी त्या पक्षातून ऑफर
नाही, ऑफर आली तरी मी कुठेही जाणार नाही, कारण मला लोकांनी आज अपक्ष म्हणून निवडून दिलंय. परंतु वॉर्डातल्या विकास कामांसाठी जो कोणी सत्ताधारी असेल राज्यामध्ये, त्या सत्ताधारी पक्षाकडनं विकास कामांसाठी निधी आणण्याची मात्र माझी कुवत आहे. कारण मला सर्व पक्षातले प्रमुख नेते हे माझ्या व्यक् मला ते व्यक्तिशः ओळखतात, त्याला कारण मी गीते साहेबांचा सेक्रेटरी होतो आणि मला त्यामुळे प्रशासकीय पूर्ण जाण आहे. सी एस आर फंडामध्ये तुम्ही विचार केलात तर सी एस आर फंडात तुम्ही अनेक विकास कामं आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये एका वेगळ्या संस्थेमार्फत केली. मी नित्यानंद भागवत म्हणून आपल्या चिपळूण तालुक्यातील दिशांतर संस्थेला अनंत गीते यांच्या माध्यमातून सी एस आर मधून भरपूर फंड मिळवून दिला. आज तो तिथे दिशांतर संस्था तिथे काम करते आणि हे त्याला हा पुरावा आहे. तुम्ही दिशांतर संस्थेच्या जर पदाधिकाऱ्यांना विचारलं तर ते नक्कीच तुम्हाला माझं नाव सांगतील.
तुमचं माझं पटलं ना, म्हणजे मी असं काय म्हणतोय, तुम्ही आनंद गीते सेक्रेटरी सांगताय, उबाठामध्ये काम करताय, मग असं काय घडलं होतं नित्यानंद भागवत की तुम्हाला त्यांनी म्हणजे तुम्हाला सोडावं लागलं काय? असं काय नेमकं घडलं काय?
असं काय नाही, मुळात अधिक गेली दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल, गीते साहेबांच्या बाबतीत सुद्धा बघितलं गेलं तर शिवसेनेतल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं दिसून येत नाही, सिद्ध झालंय. अशा अवस्थेमध्ये मी देखील माझ्यावर झालेल्या चिपळूण चिपळूणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडनं जो अन्याय झाला त्याचा वाचा फोडण्यासाठी म्हणून मी राजीनामा दिला. परंतु मी तटस्थ राहिलो, कारण आत्ताचं राजकारण बघता मला या कुठल्याही राजकीय पक्षात जाण्याची अजिबात इच्छा नव्हती आणि त्यामुळे मी गेलेला नाही, म्हणून मी अपक्ष उभा आहे.
मग आता जी काही उभी फूट पडली आहे, काय वाटते तुम्हाला? आता जी उभी फूट पडलेली आहे काय वाटतं?
कुठली उभी फूट
आता उबाठामध्ये उभी फूट जी पडली आहे, काल आपण पाहिलं तर काल पत्रकार परिषद सुद्धा झालेली आहे. आपण जो बघतोय राजेश जोगळेकर एबी फॉर्मवरती आहेत, दुसरीकडे आमदार भास्कर जाधव असे म्हणतात की मी रमेशभाई कदमांचा प्रचार करतो.
आहे, असेच काही नेते शिवसेनेत आहेत की ज्याच्यामुळे शिवसेनेलाही घरघर लागले.
असे म्हणजे कोण नेते असे?
मी विनायक राऊत, मी स्पष्टपणात बोलतो की माझ मला जेव्हा कॉलेजला डावललं गेलं त्यावेळेला मी पक्षाचा राजीनामा दिला, पण मी कुठल्याही मीडियाकडे येऊन राजीनामा दिला असं कधीच सांगितलं नाही. कारण माझं खरोखर प्रामाणिकपणे जे हे प्रेम आहे ते निश्चित आपल्या बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेवर होतं आहे आणि पुढेही राहील. अशा अवस्थेमध्ये मी जेव्हा राजीनामा दिला तेव्हा मला अपेक्षा होती की जे आपल्या स्थानिक नेते नेते आहेत मग त्यांनी किंवा विनायक राऊतनी मला कुठेतरी भेटून किंवा बोलवून जर माझं काही व्यथा जाणून घेतली असती तर त्यांना ते मी सांगू शकलो असतो. पण गेल्या दोन वर्षात शिवसेना उबाठाच्या कुठल्याही नेत्याने मला बोलवून तुझं काय, आमचं काय चुकलं म्हणून तू राजीनामा दिलास हे बोललेलं नाही. आणि त्याचा राग म्हणून आणि तो राग व्यक्त करण्यासाठी आणि लोकांच्या प्रेमाखातर, लोकांच्या आग्रहाखातर मी निवडणूक लढवतोय, निश्चित निवडून येणार.
तुमचा निशाणा विनायक राऊतांकडे?
हा निश्चित ते या भागाचे प्रमुख नेते आहेत ना, पक्षाने दिलेले, निश्चित केला.
त्यांनी तुमच्यावरती अन्याय केला.
कारण मी गेल्या पाच वर्ष जे संस्थेवर काम करतोय, शिवसेनेच्या माध्यमातून मला काम करायला संधी मिळाली, नाही असं नाही. तेव्हा गीते साहेबांनी शब्द टाकला, तेव्हाच्या तत्कालीन जिल्हा प्रमुखांकडे, जिल्हा प्रमुखांनी ते मला मला संधी दिली दोन हजार एकोणीसला, त्याचा मी पुरेपूर वापर केला. आज कॉलेजच्या समोर जी संरक्षक भिंत दिसते त्या संरक्षक भिंतीला मी गीते साहेबांकडे असलेल्या सचिव पदाचा कार्यकाळच कारणीभूत आहे हे मला सांगायला अभिमान वाटतो. कारण ती भिंत मात्र त्या रस्त्याच्या डिझाईनमध्ये नव्हती, पण ती गीते साहेबांच्याकडे मी असल्यामुळे ती मी करून घेऊ शकलो. आणि तेवढं मोठं काम आणि रेग्युलर कॉलेजमध्ये जाऊन कॉलेजच्या विविध लोक विषयामध्ये काम करत असून सुद्धा, म्हणजे पूर्ण वेळ आम्ही चार हे होतो, संचालक होतो, त्या चार संचालकांपैकी मी एकच संचालक असा होतो की कॉलेजला पूर्ण वेळ देत होतो, पण मी देऊन सुद्धा मला यावेळेला डावललं गेलं, ही निश्चित खंत आहे.
शेवटचा प्रश्न, विनायक राऊतांच्या मुळेच उबाठामध्ये उभी फूट पडले.
काय काय
विनायक राऊतांच्या मुळेच उबाठामध्ये, चिपळूणच्या उबाठामध्ये उभी फूट पडली असं वाटतं तुम्हाला?
नाही, त्यांच्या का त्यांनी जे आता काही सगळं त्यांचं जे कार्यकाळ चालू आहे त्या कार नाही निश्चित त्याच्यामुळेच हा त्यांच्या कारभारामुळेच शिवसेनेतनं लोक जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
प्रश्न होतो ना. धन्यवाद.